नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार संपूर्ण महाराष्ट्र नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांचा हार्दिक स्वागत करतो. तर नवीन GR 25 तारखेला प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये जून ते सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पुरामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीकरता मदत देण्यासाठी 21 जिल्ह्यांची यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यामध्ये पाहू शकता की जून ते सप्टेंबर 2024 दरम्यान जे 21 जिल्हे आहेत, तर या 21 जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तर या संदर्भातली ही मान्यता देण्यात आलेली आहे. तर याच्यामध्ये कोणकोणते जिल्हे आलेले आहेत, तर याच्यामध्ये पाहू शकता की विभागीय आयुक्त नाशिक, पुणे, नागपूर, अमरावती व छत्रपती संभाजीनगर, तर या जिल्ह्यांतर्गत एकूण 21 जिल्हे आहेत. तर यांच्यामध्ये पाहू शकता की अक्षरी रुपये 29,25,61,000 फक्त एवढे अनुदान मंजुरी देण्यात आले आहे. त्यामुळे जे शेतकरी आहेत तर यांच्या बँक खात्यामध्ये सदरचं अनुदान जमा केलं जाणार आहे. तर यामध्ये पाहू शकता की नाशिक जो विभाग आहे तर याच्या अंतर्गत जळगाव जिल्हा आहे. त्यानंतर विभागीय आयुक्त पुणे यांच्या अंतर्गत पुणे, सातारा, सांगली, त्यानंतर कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यानंतर नागपूर विभागीय आयुक्त आहे तर यांच्या अंतर्गत गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर, नागपूर आणि पुन्हा चंद्रपूर. तर याचबरोबर पाहू शकता की अमरावती अंतर्गत अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम तसेच छत्रपती संभाजीनगर यांच्या अंतर्गत परभणी, लातूर, हिंगोली, धाराशिव, नांदेड तर या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर येथे पाहू शकता की संपूर्ण माहिती येथे बाधित एकूण किती गेले क्षेत्र आहे, हेक्टरीमध्ये आहे, बाधित शेतकरी संख्या किती आहे प्रत्येक जिल्ह्यानुसार, येथे प्रत्येक तालुक्यानुसार जे आहेत 21 तालुके तर येथे देण्यात आले आहे. तर तब्बल 23,065 शेतकरी आहेत, तर यांना लाभ येथे लाखांमध्ये आहे. खरडून गेलेली जमिनीकरता निधी, तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी या जिल्ह्यांतर्गत जे शेतकरी येतात ज्यांचे नुकसान झाले होती सन 2024 मध्ये, पाहू शकता की येथे जून ते सप्टेंबर 2024 या कालावधीमध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे ज्यांना नुकसान झालेले होती शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीकरता सदरचं अनुदान आता येत्या काही दिवसांमध्ये वितरित होणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती संपूर्ण महाराष्ट्रातील जे लाभार्थी शेतकरी आहेत तर यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.